मित्रांनो, झी मराठीवरील पारू व शिवा या दोन्ही मालिका टी आर पी मध्ये खूपच पुढे आहेत. यामध्येच शिवा व पारू या दोन्ही मालिकेंच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती वीण दोघातली ही तुटेना तसेच तारिणी या दोन मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहेत. यामध्ये तारिणी ही मालिका साडेनऊ वाजता लागणार आहे, तर वीण दोघातली ही तुटेना ही मालिका साडेसात वाजता लागणार आहे. तारिणी या मालिकेच्या वेळी शिवा ही मालिका लागतीये, तर वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या वेळी पारू ही मालिका लागतीये. त्यामुळे अनेक प्रेक्षकांना असं वाटतंय की पारू व शिवा या दोन्ही मालिका आता बंद होणार आहेत. तर मित्रांनो, याबद्दलची अधिकृत माहिती मिळालेली आहे. पारू व शिवा या दोन्ही मालिका बंद होणार नसून या मालिकेंची वेळ ही बदलण्यात येणार आहे. पारू व शिवा या दोन्ही मालिकेंच्या ऐवजी लाखात एक आमचा दादा मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. पारू व शिवा या मालिकेंची वेळ ही बदलण्यात येणार आहे. एकंदरीतच वीण दोघातली ही तुटेना व तारिणी या दोन्ही मालिकेंमुळे पारू व शिवा या मालिकेंची वेळ ही बदलण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही झी मराठी या वाहिनीवरती या दोन नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.